नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण गोड मठरी रेसिपी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. गोड मठरी बनवण्यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते दाखवते. मैदा आहे, साखरची पिठी आहे, तूप आणि ओवा घेतलेला आहे. ही जी वाटी आहे त्या वाटीनं दोन वाटी मैदा घेतला आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर, आणि तूप घेतलेलं आहे आणि ओवा. सर्वात पहिले आपण पीठ प्लेटमध्ये टाकून घेऊ. ओवा टाकून घेते थोडासा थोडासा क्रश करून. तूप गरम करायला ठेवलं होतं मी. चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ टाकते. जे गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ पाहिजे त्यामुळं थोडंसं टाकलं आहे अगदी. आणि आता तूप गरम केलेलं आहे त्याच्यावर टाकून घेते. आपण पोह्याचे चम्मच आहे ते तीन चम्मच भरून होतील एवढं टाकलेलं आहे. तूप जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर तळताना एवढे छान तळल्या जात नाही, तेल पितं जास्त मग मटरी. तूप असं लावून घ्यायचं सर्व आपल्या मैद्याला. बघू शकता मी सर्व लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जी पिठी साखर आहे ती टाकून घेते. गोड कमी जास्त आपण करू शकतो. जास्त गोड पाहिजे असलं तर साखर जास्त घ्यायची, कमी पाहिजे असलं तर आणि थोडी साखर कमी करायची. आता पिठी साखर पण मिक्स करून घेते. आता पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं. हे थंडच पाणी घेतलेलं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आणि घट्टच गोळा मळायचा, कारण की साखरेला पाणी सुटतं त्यामुळे. बघा मी गोळा मळून घेतला आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. तोडून घेतलेत मी छोटे छोटे. आता आपण मठरी तयार करून घेऊ. आपल्याला गोल मळून मळून नाही करायची, जशी आपण तोडून ठेवले तसेच हातावर दाबून करायची, म्हणजे ती चांगली खुसखुशीत होते आतमधून.
सर्व मठरी बनवून घेते आता मी. बघा, सर्व बनवून घेतली आहे. आता तळून घेऊ. तळण्यासाठी कढई गरम करायला ठेवली होती. तेल टाकून घेतलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. त्यामध्ये मठरी टाकून घेते. तेल गरम करून गॅस कमी करून घेतला होता. जास्त मोठ्या गॅसवर नाही तळणार, म्हणजे आतमधून पण झाली पाहिजे. लो फ्लेमपेक्षा थोडीशी वाढून तळून घेणार आहे. दोन्ही साईडला पण छान आपल्याला तळून घ्यायची आहे मठरी. खायला खूप छान लागते ही मठरी. अशी बनवून ठेवली की कधी काही खाऊ वाटलं तर आपण लगेच काढून खाऊ शकतो. बघा, अजून थोडा वेळ तळू देते. कलर छान आलेला आहे, बघू शकता. फिरवत फिरवत घ्यायची म्हणजे सगळीकडून झाली पाहिजे व्यवस्थित. आपली मठरी तळली आहे, आता मी काढून घेते. बघा किती छान दिसते. आता असं करून सर्व मठरी मी तळून घेणार आहे. बघा, मी सर्व मठरी तळून घेतलेली आहे. मठरी रेसिपी आपल्याला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.